नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात डिसेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर राज्याच्या दक्षिण भागात आता हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती दिसते. बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत, अरबी समुद्रातील थोडे बाष्पयुक्त वारे आणि उत्तरेकडे थोडेसे कोरडे आणि थोडेसे थंड वारे, हे जे काय आहेत वारे हे दक्षिणेकडील भागात येऊन मिसळत आहेत. परिणामी आता उत्तरेकडचा पाऊस कमी होऊन राज्याच्या दक्षिणेकडे काही भागांमध्ये कालपासूनच किंवा काल रात्रीपासून पावसाच्या सरी पाहायला मिळाले असतील. कराड, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये पाऊस झालेला आहे आणि आजही सकाळ सकाळचं कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होता. आत्ता कोल्हापूर, सांगली, सा सोलापूरच्या भागांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ हवामान आहे. इकडे गोंदिया, भंडारा, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर, सातारच्या काही भागांमध्ये सुद्धा किंवा इकडे रत्नागिरीच्या काही भागांमध्ये हलकंसं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. बाकी उत्तरेकडेचा पाऊस थांबलेला आहे. उत्तरेकडे थोडीशी आता थंडी हळूहळू वाढ वाढणार आहे. बाकी येत्या चोवीस तासातील जर पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भाग या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता पाहायला मिळेल. तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, त्यानंतर हिंगोली, परभणी, बीडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये ढगाळ हवामान राहील आणि झाला तर एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस तरी होतील. सर्वत्र पाऊस नाही. दक्षिणेकडे असाल तर पावसाची शक्यता अधिक, उत्तरेकडे जाल तशी पावसाची शक्यता कमी. आणि राहिलेल्या राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सध्या तर विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, तर सुद्धा बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीकडे ढगाळलेलं हवामान बऱ्यापैकी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.